4 कोटी 10 लाख रुपयांच्या मागणीसाठी भागवत बंधूंचे अपहरण करण्यात आले होते. आता यातील एका आरोपीला अटक देखील करण्यात आली आहे. बघूया सविस्तर बातमी.
येवला पंचायत समितीचे माजी उपसभापती आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पदाधिकारी रूपचंद भागवत आणि त्यांचे बंधू विष्णू भागवत यांचे 4 कोटी 10 लाख रुपयांच्या मागणीसाठी CBS येथून बुधवारी रात्री अपहरण झालंय. अपहरणकर्त्यांनी दोघांकडे पैशांची मागणी करून अहमदनगर जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी सोडून पळ काढला होता. या प्रकरणी नाशिक पोलिसांनी एकाला अटक केली असून इतरांचा शोध सुरू आहे. माऊली मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी संकल्प सिद्धी कंपनीच्या माध्यमातून गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याप्रकरणी विष्णू भागवतवर 4 वर्षांपूर्वी गुन्हा दाखल झाला होता. सध्या जामिनावर जेलच्या बाहेर आलेला भागवत भावासह जिल्हा न्यायालय परिसरात आला असून बुधवारी सायंकाळच्या सुमारास त्याचे अपहरण करण्यात आले. अपहरणकर्त्यांनी 4 कोटींची मागणी करत विष्णू भागवत आणि रूपचंद भागवत यांना नाशिक वाडीवऱ्हे त्र्यंबकेश्वर मार्गे फिरवले. त्यानंतर पैशांची तजवीज करण्यासाठी रूपचंदला सोडून दिले. त्याने सरकारवाडा पोलिसात माहिती देताच पोलिसांनी चक्र फिरवली आणि अहमदनगरच्या लोणीजवळून दुसऱ्या भावाची सुटका केली. या प्रकरणी पोलिसांनी वेदांत येवला या संशयिताला ताब्यात घेतलंय. सरकारवाडा पोलीस ठाण्यात रूपचंद रामचंद्र भागवत यांच्या फिर्यादीनुसार संशयित वेदांत येवला, प्रशांत संभाजी, सुनील राकेश सोनार आणि इतर चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयितांनी अपहरण करण्यासाठी 3 कार वापरल्याचे समोर आले आहे. त्यात MH 04 DN 9677 या क्रमांकाची पांढऱ्या रंगाची XUV car व संशयित राकेश सोनार यांच्याकडील कार वापरल्याचे पोलीस तपासात समोर आलंय. मागील वर्षी बांधकाम व्यावसायिक हेमंत पारख यांचे अपहरण करण्यात आले होते. नाशिक पोलिसांनी अपहरणकर्त्याच्या तावडीतून सुखरूप सुटका केली होती. या प्रकरणी पोलिसांनी परराज्यातील सराईत गुन्हेगारांना जेरबंद करण्यात आले आहे. Bureau report, Saprem Marathi.